सर्वप्रथम सर्व पत्रकार मित्रांचं मनापासून स्वागत. आजचा खरं तर पत्रकार परिषदेचा मूळ हेतू मागच्या 2-3 दिवसामध्ये जुन्नर न्यायालयाच्या इमारतीच्या नवीन इमारतीच्या बांधकामासाठी राज्य शासनाच्या वतीनं जो 13 कोटी 70 लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे आणि त्या संदर्भामध्ये विशेषत्वानं सोशल मीडियावरती खूप वेगळ्या प्रकारे खरं तर कमेंट्स किंवा डिबेटिंग चालले आहे. खरं तर आमची अजिबात अपेक्षा नव्हती हे सगळं चर्चा घडवून आणण्याची, परंतु ज्या पद्धतीनं काही मंडळींची लायकी नसताना देखील आदरणीय खासदार साहेबांवरती ज्या पद्धतीनं टीका टिप्पणी केली जाते आणि शिवसैनिक म्हणून आम्हाला कुणालाही ते मान्य नसणार किंवा त्या गोष्टीचं आम्ही सगळेजण खंडन करण्यासाठी किंवा या न्यायालयाच्या इमारतीच्या बांधकामाच्या मंजुरीसाठी आदरणीय खासदारांनी केलेले प्रयत्न आपल्या सगळ्यांना जाणीव आहे. खरं तर छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीतली न्यायालयाची इमारत ही आर्किओलॉजी डिपार्टमेंट म्हणजे पुरातत्व खात्यानं त्याला आहे त्या इमारतीमध्ये दुरुस्त्या करणं किंवा इतर गोष्टीला आपल्याला मान्यता मिळू शकत नाही आणि खरं तर न्यायालयाच्या नवीन इमारतीसाठी निधी मिळावा म्हणून बार असोसिएशन किंवा न्यायालयाच्या माध्यमातून न्यायप्राधिकरण ही तर खरी तर स्वतंत्र यंत्रणा आहे, न्यायपालिका ही स्वतंत्र यंत्रणा आहे, तरी परंतु त्यांच्या पातळीवरती म्हणजे खात्यांतर्गत खूप जोरदार प्रयत्न चाललेले होते. परंतु जानेवारी महिन्यामध्ये कोर्टाच्या स्वतःच्या काही कामानिमित्तानं आदरणीय खासदार साहेबांचं जुन्नर न्यायालयामध्ये येणं झालं. त्यावेळेला जुन्नर न्यायालयातल्या सर्व वकिलांनी त्यांच्या बार असोसिएशनच्या कार्यालयामध्ये दादांना आम्हाला सगळ्यांना घेऊन गेले आणि आमचं असं असं प्रकरण न्यायालयाच्या इमारतीचं खूप दिवसापासून पेंडिंग आहे किंवा त्याच्यावरती कुणी लक्ष देत नाही, म्हणून आपण लक्ष घालावं अशा प्रकारचं निवेदन दादांना दिलं. आदरणीय खासदार साहेबांनी त्याच्यामध्ये मी स्वतः लक्ष घालेल. खरं तर त्या सगळ्या मंडळींनी, त्या बार असोसिएशनचे सगळे पदाधिकारी होते, त्या सगळ्यांनी ती जागा खासदारांसहित ताई आम्ही सगळेच पदाधिकारी होतो, आम्हाला सगळ्यांना कुठून इमारत काय होणार आहे या सगळ्या गोष्टीची जाणीव करून दिली. दादांनी झालेल्या पत्रव्यवहाराची फाईल मला पोच करा म्हणून दादांनी ती फाईल देखील मागून घेतली आणि दादांनी स्वतः 16 फेब्रुवारी 2018 रोजी आदरणीय मुख्यमंत्र्यांना संबंधित इमारतीच्या बांधकामासाठी निधी उपलब्ध होण्याकामी आदरणीय खासदार साहेबांनी 16 फेब्रुवारी 2018ला सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्याचप्रमाणे अर्थमंत्र्यांना आदरणीय मुनगंटीवार साहेब यांना देखील पत्र आदरणीय दादांनी दिलेलं होतं. खरं तर ती प्रक्रिया तेव्हापासून सुरू झालेली होती, म्हणजे दादांनी प्रयत्न करणं ही प्रक्रिया फार जुनी आहे, परंतु दादांनी लक्ष घातल्यानंतर 16 फेब्रुवारीला पत्र दिल्यानंतर हे पत्र विधी आणि न्याय राज्यमंत्री रणजितजी पाटील साहेब यांच्याकडे मुख्यमंत्र्यांच्या आणि अर्थमंत्र्यांच्या कार्यालयाकडून गेल्यानंतर रणजित पाटील साहेबांनी 4 जुलै 2018 रोजी आदरणीय खासदारांना त्या पत्राचं उत्तर दिलं की आपण मुख्यमंत्री महोदयांकडे अशा अशा कामाच्या निमित्तानं निधीची मागणी केलेली आहे. तर ते पत्र त्याच्या उलट टपाली की आम्ही या कामासाठी असं असं जी मागणी आहे न्यायालयीन इमारत बांधण्याकरता 13,54,30,988 इतक्या अंदाजित खर्चाचा प्रस्ताव शासनाला सादर केलेला होता आणि त्या कामी प्रशासकीय मान्यता देण्यास सहमती दर्शवली. अशा प्रकारचं उलट पत्र न्याय आणि विधी राज्यमंत्री रणजित पाटील यांनी खरं तर हे ते पत्र आहे. हे पत्र 4 जुलै 2018 रोजी आदरणीय खासदार साहेबांना त्यांनी दिलेलं आहे. आपला देश कायद्यात कागदात चालतो, त्याच्यामुळे हे पत्र मुख्यमंत्री महोदय आणि अर्थमंत्री महोदय या दोघांना दिलं होतं. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या खात्याकडे म्हणजे विधी आणि न्याय खात्याकडे ते पत्र पाठवल्यानंतर त्याच्यावर अभ्यास होऊन विधी आणि न्याय राज्यमंत्री रणजित पाटील साहेबांनी खासदारांना ते उत्तर अशा प्रकारचं मिळाल्यानंतर त्याला खरं तर चालना मिळाली. आता वादाचा मुद्दा किंवा महत्त्वाचं स्पष्टीकरण आपल्याला हे द्यायचं आहे की सन्माननीय आमदार महोदय म्हणतायत की मी याच्यासाठी प्रयत्न केले, हरकत नाही, ते लोकप्रतिनिधी आहेत, तालुक्याचे आमदार आहेत, ते देखील प्रयत्न करू शकतात, त्याच्या बाबतीत दुमत असण्याचं कारण नाही. पण आपण सगळ्यांनी जर हे पत्र पाहिलं असेल तर या पत्रावरची आमदार महोदयांच्या कार्यालयातली टाकलेली तारीख ही 17 एप्रिल 2018 रोजीची आहे आणि आपण जर त्याची पोच किंवा त्या कार्यालयातील संबंधित मंत्री महोदयांच्या कार्यालयातील त्याच्यात पत्र मिळाल्याची तारीख जर आपण पाहिली तर एका ठिकाणी ती तारीख, आता खरं तर हे सगळं शंकास्पद मी म्हणणार नाही, परंतु एका ठिकाणी ती तारीख दिसते 14 ऑगस्ट 2018 आणि एका ठिकाणची तारीख दिसते ती 14 जुलै 2018. हे सगळं मी म्हणेल की शंकास्पद म्हणणार नाही, परंतु या सगळ्याचा विचार करता निश्चितपणाने दादांनी जे 16 फेब्रुवारीला पत्र दिलं, त्याच्यानंतर दादांना जे उत्तर रणजित पाटील साहेब यांचं जे उत्तर आलं ते देखील 4 जुलैला आलं आणि 4 जुलैला दादांना विधी आणि न्याय राज्यमंत्र्यांकडून उत्तर आल्यानंतर त्यांची ही पोच आहे. आमचं म्हणणं श्रेयाच्या लढाईमध्ये वादामध्ये आम्हाला जायचं नाही, पण ज्या पद्धतीनं सोशल मीडियावरती कालच्या प्रकारावरून खरं तर दादा देखील आदरणीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील हे देखील शिरूर लोकसभा मतदारसंघाचे सदस्य आहेत, ते देखील जुन्नर तालुक्याचं प्रतिनिधित्व करतात आणि या सगळ्यामध्ये आम्हीच हे सगळं केलं हा जो होरा आहे, म्हणजे तालुक्यात काही घडलं, अनेक गोष्टी आहेत, आपल्याला पुढे देखील जायचं आहे. आपण ज्या पद्धतीनं करतात किंवा सोशल मीडियावरती त्यांचे कार्यकर्ते सन्माननीय खासदारांवरती ज्या टीका टिप्पणी करतात याच्यावरती आमचा ऑब्जेक्ट. दुसरी गोष्ट, आपण सगळ्यांनी आता खूप गवगवा या संदर्भातला चाललेला आहे विषय, अष्टविनायक तीर्थक्षेत्र जी एकत्र जोडावे या कामी देखील म्हणजे खूप चुकीच्या पद्धतीनं जनतेमध्ये काही संदेश देण्याचा प्रयत्न होतोय. आम्ही सगळे पदाधिकारी आदरणीय खासदारांसोबत मुख्यमंत्री महोदयांकडे गेलो होतो. हे ते पत्र आहे की जुन्नर तालुक्यामध्ये किंवा माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये अष्टविनायकापैकी 4 क्षेत्र येतात. त्याच्यामध्ये लेण्याद्री आहे, ओझर आहे, रांजणगाव गणपती आणि थेऊर ही 4 अष्टविनायकाची क्षेत्र ही शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. आणि अष्टविनायक हे आपल्या महाराष्ट्राचं पवित्र क्षेत्र आहे किंवा लोकांच्या भावना असलेलं क्षेत्र आहे. आणि म्हणून अष्टविनायकाचं दर्शन एका दिवसात लोकांना करता यावं या कामी आदरणीय खासदार साहेबांनी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना 8 मार्च 2015ला पत्र दिलेलं आहे, मुख्यमंत्री महोदयांना दिलेलं आहे, सार्वजनिक बांधकाम मंत्री सन्माननीय चंद्रकांतदादा पाटील यांना देखील दिलं आहे. मुख्यमंत्री महोदयांना हे पत्र दिल्यानंतर ते पत्र महसूल आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडं सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पाठवलं. ते देखील मुख्यमंत्री महोदयांचं पत्र खासदार साहेबांना त्यांनी 18 एप्रिल 2015ला खासदार साहेबांना तसं उलट टपाली कळवलं की आपण या कामाच्या पाठपुराव्यासंदर्भात पाठपुरावा करतायत, याच्या कामी पुढील निर्देश मी सार्वजनिक बांधकाम तुम्हाला ते पत्र वाचून दाखवतो. महाराष्ट्रातील अष्टविनायक गणपतींची स्थाने जोडणाऱ्या रस्त्याचे रुंदीकरण व मजबूतीकरणासाठी अर्थसंकल्पीय तरतूद तसेच पुणे जिल्हा विकास मंच या संस्थेचे निवेदनाचे अनुषंगाने लिहिलेले तुकडेबंदी व तुकडे जोड कायदा रद्द करण्यासंदर्भातील आपले दिनांक 8 मार्च 2015 रोजीचे पत्र मिळाले. सचिव रस्ते आणि प्रधान सचिव महसूल यांना याविषयी शासन मान्यतेने यथायोग्य कारवाई करण्यासंदर्भात सूचित करण्यात आलेले आहे. प्रतिमाननीय शिवाजी आढळराव संसद सदस्य अशा प्रकारचं उत्तर सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आदरणीय खासदार साहेबांना दिलेले आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, पुन्हा एक पत्र 5 डिसेंबर 2015 रोजी सन्माननीय महसूल आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांतदादा यांचं पत्र आदरणीय खासदार साहेबांना आलेलं आहे की आपण असं असं पत्र सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना लिहिलेलं होतं आणि त्या पत्राच्या अनुषंगाने ते पत्र आपल्याला वाचून दाखवतो. अष्टविनायक दर्शन एका दिवसात होण्याकरता अष्टविनायक मार्ग किमान दुपदरी करण्याबाबत संदर्भ माननीय मुख्यमंत्री महोदयांना उद्देशून लिहिलेले आपले दिनांक 23/4/2015चे पत्र. प्रिय श्री शिवाजी आढळराव पाटील, उपरोक्त विषयाबाबत आपण माननीय मुख्यमंत्री महोदयांना अग्रेसित केलेल्या संदर्भाधीन निवेदनाच्या अनुषंगाने प्रस्तुत पत्रात नमूद केलेल्या कामाच्या अनुषंगाने निकष, वाव व अग्रक्रम विचारात घेऊन आवश्यक प्रस्ताव सादर करण्याबाबत संबंधित अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम मंडळ यांना कळविण्यात आलेलं आहे. अशा प्रकारचं आदरणीय चंद्रकांतदादांचं पत्र खासदार साहेबांना 5/12/2000 म्हणजे 5 डिसेंबर 2015 रोजी आलेलं आहे. याच्यावरती कारवाई सुरू झाली दादांनी पत्र दिल्याच्या नंतर. विषय आहे आता आपल्याला सगळ्यांना जाणीव आहे की हायब्रिड ॲन्युटीमध्ये महाराष्ट्रातले अनेक रस्ते घेतले, जुन्नर तालुक्यातले देखील घेतलेले.
आपण ही टिमकी जी वाजवतोय, म्हणजे सन्माननीय आमदार साहेब ज्या पद्धतीनं मीच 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 हे मीच केलं, हे मीच केलं, आदरणीय खासदार साहेबांचा देखील याच्यामध्ये महत्त्वाचा आणि मोलाचा वाटा. मी तसं म्हणणार नाही, मी हेच म्हणणार की आदरणीय खासदार साहेबांनीच हे मार्गी लावलेलं आहे. मूळ विषय खासदार साहेबांनीच या विषयाला हात घातला किंवा ही कल्पना जी आलेली आहे अष्टविनायकाचं एका दिवसात दर्शन करणे, ही कल्पना जी आली ते आदरणीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांचीच ही कल्पना आहे आणि तीच सुरू केलेली आहे. ज्या पद्धतीनं ते जे करतायत, ज्यांची लायकी नाही ती माणसं आदरणीय खासदारांवरती टीका टिप्पणी करतात, हे सगळ्यात म्हणजे आक्षेप घेण्यासारखं आहे. आणि याच्यावरती लोकप्रतिनिधीची काय जबाबदारी, आम्हाला सगळ्यांना आमच्या खासदार साहेबांनी सांगितले आपण जे केलंय साहेब, एक खोटी गोष्ट ज्या वेळेला तुम्ही 50 वेळा सांगता त्यावेळेला ती लोकांना खरी वाटायला लागते, हा अनुभव आहे. म्हणून आदरणीय खासदार साहेबांनी केलेला याच्यासाठीचा प्रयत्न हा तुमच्या पुढं, लोकांपुढं, मीडियापुढं ठेवणं ही आमची जबाबदारी, पक्ष संघटनेची जबाबदारी, म्हणून आज पत्रकार आदरणीय खासदार साहेबांच्या प्रयत्न त्यांच्या पद्धतीनं प्रयत्न करतायत. निश्चितपणानं आमचं म्हणणं हेच आहे की खासदार साहेबांच्या माध्यमातूनच हे प्रश्न सुटले. आज आमदारांचा सत्कार केला असेल, पण जुन्नर बार असोसिएशननी आदरणीय खासदारांना देखील कामाची मंजुरी मिळायची माहिती मिळाल्यानंतर खासदार साहेबांनाही पहिला फोन केला होता की आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून तुमचा आणि आमदारांचा सत्कार करू इच्छितो. खासदार साहेब काल दिल्लीमध्ये होते, सगळ्यात पहिला फोन खासदार साहेबांना गेला. खासदार साहेबांनी सांगितले की मी उद्या हजर राहू शकत नाही किंवा माझी पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे खासदार साहेब येऊ शकणार नाही, त्यांनी स्वतः सांगितलं. त्यांनी ठीक आहे, त्यांनी सत्कार करणं त्यांच्या पद्धतीनं त्यांना जे योग्य वाटलं त्यांनी सत्कार केला. खासदार साहेबांचा देखील ते सत्कार करणार, वेळही खासदारांकडे मागितली होती, पण दादांना पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे सत्काराला येता येणार नाही असं दादांनी सांगितलं. बार असोसिएशन किंवा न्यायपालिका ही एक स्वतंत्र आणि वेगळी यंत्रणा आहे. त्या भानगडीमध्ये किंवा त्या वादामध्ये ते पडू इच्छितील असं मला वाटत नाही, तो वेगळा विषय. पण त्याला रंग देण्याचं काम, त्याला रंग देण्याचा प्रयत्न विद्यमान लोकप्रतिनिधी करू नये हेच आमचं म्हणणं. या रस्त्याचं, दाऱ्याघाटाच्या रस्त्याचं भूमिपूजन 12 डिसेंबर 1997 रोजी आदरणीय मनोहर जोशी साहेबांनी केलं होतं. 97 रोजी, त्याच्यानंतर पुन्हा ही एक टिप्पणी आहे 95 सालची, ज्याच्यामध्ये त्या काळामध्येच साधारणतः 1 कोटी 35 लक्ष मंजूर झालेले होते. तो सगळा रस्ता जो आहे 18 किलोमीटरचा रस्ता आहे, त्याच्यामध्ये अधिकचा रस्ता हा खाली घाटाखाली म्हणजे ठाणे जिल्ह्यामध्ये येतो. आणि मगाशी ताईंनी सांगितलं ज्या बैठकीला ताई, मी, आम्ही सगळेजण आदरणीय खासदारांसोबत पुणे या ठिकाणी जितसिंग साहेब असताना उपस्थित होतो. आता या प्रक्रियेमध्ये खासदारांच्या पाठपुराव्यानं, सततच्या पाठपुराव्यानं या कामासाठी एका बैठकीत हे होत नाही साहेब, एका बैठकीत कधी कोणता प्रश्न मार्गी लागत नाही. आदरणीय खासदार साहेबांनी आम्ही स्वतः बैठकीला असताना 4 बैठका घेतल्यात, आम्ही हजर नसतानाच्याही काही बैठका झालेल्या आहेत. म्हणजे आम्ही स्वतः 4 बैठकांना स्वतः हजर होतो. वनभवनला बैठक जी झालेली होती त्याच्यामध्ये हा प्रश्न केवळ हा काय सार्वजनिक बांधकाम विभागाचा नाही, हा प्रश्न सार्वजनिक बांधकाम विभाग, वन विभाग आणि महसूल विभाग या तिन्ही विभागांना एकत्र घेऊन आदरणीय खासदारांनी बैठका घेतल्या. ते लगेच काय आज त्याच्यावर 1.5 कोटी पडले म्हणजे काय आज लगेच पडले नाही, याच्यामागे तपश्चर्या आहे, याच्यामागे केलेलं काम आहे, याच्यामागे केलेली मेहनत आहे. ठाणे विभागाच्या लोकप्रतिनिधींशी बोलून आदरणीय आमचे पालकमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याबरोबर देखील आदरणीय खासदार साहेबांनी स्वतः चर्चा करून आपल्याला ठाणे आणि पुणे या दोन्ही जिल्ह्यातल्या प्रमुख अधिकाऱ्यांची बैठक घ्यायची यासाठी देखील आदरणीय खासदारांनी लीड घेतलेलं होतं. साहेब, ज्याच्या त्याच्या लायकीप्रमाणे ज्यांनी त्यांनी बोललं पाहिजे. सोशल मीडियाच्या माध्यमातून आमदार साहेबांचे कार्यकर्ते म्हणजे सरळ आहे ना, एक चूक जर तुमचा मुलगा करत असेल आणि तुम्ही त्याला काही बोलत नसाल तर तुम्ही त्याला पाठीशी घालता, म्हणजे तुम्ही त्याला सहमत आहात किंवा तुमचं मत तसंच आहे असा त्याचा अर्थ निघतो.
नाही, तसंच निघतो, वेगळा निघायचं काय,
याचा अर्थ सरळ आहे, तुम्ही ज्या वेळेला काही बोलत नाही त्यावेळेला सरळ अर्थ आहे का ते तुम्हाला मान्य आहे.
त्या मर्जीनेच होत आहे.
आदरणीय आमचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्यावर देखील बोलायची हिंमत ही मंडळी करतात.
याच्याही पलीकडे सांगू,
म्हणजे आता खरं तर याच्यामधून बोलणं गैर आहे, परंतु इतका मूर्खपणा या कार्यकर्त्यांनी करू नये किंवा त्यांना योग्य पद्धतीनं त्यावेळेला उत्तर दिलं जाईल किंवा प्रसंगी कोणताही प्रसंग घडू शकतो.
याच्याही पलीकडे.
मागच्या काळामध्ये एका गोष्टी संदर्भामध्ये फेसबुकला जी कमेंट आली होती त्याच्यावर आम्ही कारवाई केलेली आहे किंवा तशा प्रकारची तक्रार याच्यामध्ये दिली. मला कार्यकर्त्यांना खरं तर कार्यकर्त्यांनी किती वाहवत जावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण ज्यावेळेला शिवसेनेचा कार्यकर्ता चुकत असेल त्याला समजून सांगण्याची जबाबदारी आमची आहे आणि आम्ही ती पार पाडत असतो. याच न्यायाने किंवा याच भूमिकेतून त्यांनी देखील ज्याची लायकी नाही असे कार्यकर्ते काहीतरी लिहित असतात, प्रसंगी याच्यावरती काही देखील होऊ शकेल भविष्यकाळामध्ये, ही त्यांनी चेतावणी समजावी की ज्यांनी त्यांनी आपल्या लायकीप्रमाणे लिहावं, लायकीप्रमाणे बोलावं. खासदार साहेब खासदार साहेब आहे, ज्यांनी त्याची आपली लायकी सांभाळून किंवा लायकी ओळखून बोललं पाहिजे, हाच संदेश या निमित्ताने.
हेच विषय हेच आहेत, कारण भीमाशंकर मुंबई रस्ता मार्गी लागणार याबाबत सुद्धा आपण स्वतः पाहताय की याच्या संदर्भातल्या मिटिंगा अगदी पुण्यामध्ये वनविभागा खात्यापासून तर अगदी वनविभागापासून तर कल्याण ज्या रस्त्याने जो रस्ता तिथपर्यंत जोडला जाणार आहे त्याची देखील या ठिकाणी छायाचित्र त्यावेळी ज्या वेळेला ह्या मिटिंगा झाल्या त्या काळचे म्हणजे 15 सालचे 18/11/15ला झालेल्या मिटिंगांच्या आपल्यासमोर या ठिकाणी पत्रकारांनी छापलेल्या बातम्या आहेत, ज्या दिवशी तिथे आम्ही मिटिंगा घेतल्या. या सर्वाच्या माध्यमातून आपल्याला या दाऱ्याघाटाच्या माध्यमातून सुद्धा मी त्या दिवशी देखील सांगितलं होतं की दाऱ्याघाटाची सुरुवात आणि युतीच्या काळात कशी झाली आणि ती अपूर्ण कशी राहिली आणि आज खऱ्या अर्थाने 9 कोटीला होणारा प्रकल्प आज त्या प्रकल्पाची वाढती जी आजची हे असेल, कॉस्ट असेल, ती जी आहे त्याच्याबाबत सुद्धा मी म्हटलं की सर्वांनी मिळून निश्चितपणाने प्रयत्न केल्यानंतर दाराघाट उभा राहणार आणि याच्यासाठी सुद्धा दादांचे प्रयत्न या ठिकाणी आपल्याला प्रत्येक पत्रामधून दिसून येत आहेत. असं असताना देखील कोणी म्हणत असेल आणि आपलीच खोट्या बातम्या रोज देत असेल तर मी तर म्हणेल माऊलींना काय वाटतं मला माहीत नाही, पण मी
हे 2007चं पत्र दादांचं त्यावेळेचं दाराघाटाचं.
पहिलं दाराघाटाचं पहिलं पत्र 2007 साली. आता तुम्ही विचार करा, 2007 साली तर तुम्ही तालुक्यात आलात तोपर्यंत तुम्हाला काही माहिती नव्हतं, परंतु दाराघाट असेल, या ठिकाणी भीमाशंकर असेल, किंबहुना अष्टविनायक असेल आणि आत्ता ज्याच्यावर आपण सर्व गोष्टींवर आज पाहतोय की मीडिया कशा पद्धतीने चालले, अष्टविनायकच्या रस्त्यावर चर्चा चालते आहे, या ठिकाणी शिवनेर परिसरावर चर्चा चालते, शिवनेर परिसर विकास कधी सुरू झाला याची जर माहिती घेतली, याचे सर्व डिटेल, याच्या मिनिट्स आम्ही असंच घेऊन बसून प्रत्येकाला आम्ही सांगतो की समोर या, आमच्या समोर या, तुमच्यामध्ये दम आहे ना तर समोर या, समोर बसा आणि चर्चा करा. तुम्ही दाखवा तुमचे कागद, आम्ही दाखवतो आमचे कागद. आम्ही आमच्या मीटिंग्स, मिनिट्स आणि त्याच्यामध्ये असणारे अधिकारी, मग मंत्रालयात झालेल्या मिटिंगा असो, पुण्यात झालेल्या मिटिंगा असो अथवा इथे झालेल्या मिटिंग असो, न्यायालयाच्या प्रश्नाबाबत तर मीच तिन्ही वेळा संगती होते आणि संगती असताना तीन नेते या ठिकाणी आले. खासदार शिवाजीदादा आढळराव पहिल्यांदा आले, त्यावेळी त्यांनी सुरुवात केली फेब्रुवारीमध्ये. जेव्हा न्यायालयाच्या ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी बार असोसिएशनमध्ये अध्यक्ष त्यांनी आम्हाला बोलवलं, त्या ठिकाणी सन्मान केला, त्या ठिकाणी त्यांनी त्यांची समस्या मांडली की पुरातन खातं कशा पद्धतीने आम्हाला अडचणीत आणताय आणि आम्हाला याच्यातून बाहेर काढा, आम्हाला या ठिकाणी काम करणे शक्य होत नाही. त्याच्यानंतर दुसऱ्यांदा आले गजाभाऊ कीर्तीकर, जे देखील खासदार आहेत, ते जेव्हा आले तेव्हा देखील न्यायालयाने अशाच रीतीने प्रश्न मांडला. न्यायालय स्वतः म्हणजे बार असोसिएशन बरोबर तर होतोच, परंतु तिथे देखील आम्ही होतो. या ठिकाणी प्रत्येक वेळी न्यायालयाचा प्रश्न घेत असताना शिवसेना पक्षाने याच्याकडे गांभीर्याने पाहिलं, शिवसेना पक्षाच्या नेत्याने गांभीर्याने पाहिलं. खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी तिथे असणाऱ्या महिला ज्या वकील आहेत त्यांना बसण्याची जागा नाही, त्यांना पाठीमागच्या बाजूला असणाऱ्या PWDचं जे छोटं कार्यालय आहे ते मिळावं याच्यासाठी सुद्धा प्रयत्न सुरू आहेत. मग ह्या गोष्टी ह्यांना काहीच माहीत नाही, परंतु नुसता कुठे कागद गेलेला बघितला, कुठे व्हॉट्सअपवर बातमी बघितली की ह्यांनी यांची टिमकी वाजवायची, ह्यांच्या कार्यकर्त्यांनी टिमकी वाजवायची आणि मग आपण तिकडे गेलेलं पत्र पाहून आपली पत्र लगेच लिहायची आणि पाठवायची. नुसतं पत्र पाठवून जर कारभार झाला असता तर निश्चितपणाने या जुन्नर तालुक्याचा विकास केव्हाच झाला असता. या ठिकाणी फक्त आपण दुसऱ्याचं श्रेय लाटण्यासाठी आपण मीडियामध्ये या ठिकाणी व्हॉट्सअपवर ज्या पद्धतीने तुमचे कार्यकर्ते लोकप्रतिनिधींना सांगू इच्छिते की हे कार्यकर्ते असे लोकांना फसवाफसवी करत असतील, लोकांना वेगळ्या दिशेला घेऊन जाऊ पाहत असतील तर या ठिकाणी कोणी फसणारं नाहीये. कारण प्रत्येकाला ज्ञात आहे की या ठिकाणी एक नाही अनेक साक्षीदार आम्ही आहोत त्यांच्यासोबत, की त्या ठिकाणी प्रत्येक वेळी जिल्हा परिषदेच्या आवारातून निघालो की आम्हाला माहिती आहे वन विभागामध्ये त्या ठिकाणी आपल्याला मिटिंगला जायचे, खासदार साहेबांनी मिटिंग लावली, कलेक्टर ऑफिसला जायचे, कमिशनर ऑफिसला जायचे, मंत्रालयात जायचे, हे सगळं करत असताना आम्ही सर्व सहकारी त्यांच्यासोबत असतो आणि आमच्याकडे त्याचे सर्व पुरावे आहेत. तुम्ही दाखवा तुम्ही काय केले ते. तुम्ही एक कागद दाखवलात, त्या कागदावरती निश्चितपणाने या ठिकाणी दाखवलेली गोष्ट तुम्ही बारकाईने पहा, त्याचा अभ्यास करा, कारण तुम्ही देखील खऱ्या अर्थाने न्यायदेवता आहात म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं की तुम्ही न्याय देणार आहात. अन्याय होत असेल, चुकीचं घडत असेल तर ते होऊ नये यासाठी आवाज उठवण्यासाठी तुम्ही सगळे आहात. आणि म्हणून मीडियाला आमचं आव्हान आहे की हे सगळं तपासून पाहावं. आम्ही तुम्हाला याच्या प्रत्येक प्रती देतो, त्या तपासून पहा, त्याचा सखोल अभ्यास करा आणि मग खरं काय आणि खोटं काय, दूध का दूध आणि पाणी का पाणी हे झालंच पाहिजे. तर खऱ्या अर्थाने मीडियावर लोकांचा विश्वास आणखी दृढ होईल, अन्यथा कोणीही कोणाच्या कामाचं श्रेय लाटण्यासाठी सदैव तत्पर राहील आणि मग खरं काम करणारा माणूस पडद्याआड राहील आणि न करणारा आणि नुसता शोबाजी करणारा किंवा मीडियाबाजी करणारा पुढे येईल, असं होऊ नये एवढी आमची अपेक्षा आहे. मागच्या वेळी मी सांगितलं होतं आणि आत्ताही सांगते की बरोबर असणाऱ्या कार्यकर्त्यांचा देखील अभ्यास असला पाहिजे, ते देखील तितके अभ्यासू असले पाहिजे, ते देखील तितके पाठपुरावा करणारे असले पाहिजे. शेवटी कागद बोलतो, माणूस बोलून चालत नाही, हे आता लोकप्रतिनिधीच्या लक्षात येईल. एवढं बोलते या ठिकाणी. यापुढे आम्ही शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी केलेल्या कामाचं श्रेय कोणी लाटत असेल तर ते खपवून घेणार. शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्यामुळेच ही कामं मार्गी लागली आहेत हे आम्ही अगदी आत्मविश्वासाने नाही तर खात्रीलायक आणि पुराव्यानिशी बोलतो आहोत. या ठिकाणी जुन्नरच्या आमदाराने लोकप्रतिनिधी म्हणून जर त्या ठिकाणी पत्र पाठवली असतील तर त्याबद्दल आमचा काही आक्षेप नाहीये, पण काम शिवाजीदादा आढळराव पाटील शिरूर लोकसभा मतदारसंघ आणि शिरूर मतदारसंघातल्या सर्व अष्टविनायकमध्ये असणाऱ्या चारी गणपतींसाठी केलं गेलेलं आहे. एकट्या जुन्नरसाठी नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करता एक दिवसात दर्शन व्हावं ही संकल्पना कधी सुचली, कुणाला सुचली आणि कशी सुचली याचे सगळे पुरावे तुमच्या समोर आम्ही ठेवलेले आहेत.
महाराष्ट्रासाठी.
त्यामुळे या सर्व गोष्टी निश्चितपणाने आमच्यापेक्षा तुम्हालाही जादा कळतंय, तुमच्या लक्षात आलं असेल की ही खोटेपणा हा जो लोकांना सारखं सारखं एकच गोष्ट वाजून दाखवायची, त्यांना वाटतं आम्ही बोलत नाही, आम्ही शांत आहोत, पण ही वादळापूर्वीची शांतता आहे असं समजलं तरी वावगं ठरणार. त्यांचे कार्यकर्ते त्यांनी त्यांना रोखलं पाहिजे. मी मागेही म्हटलं तुम्हाला की कार्यकर्ते आपले काय करतायत, निश्चितपणाने ते योग्य रीतीने आपला प्रचार प्रसार करतायत की चुकीच्या रीतीने करतायत हे तपासणं सुद्धा लोकप्रतिनिधीचं काम आहे. आज जर या ठिकाणी माऊली खंडागळे बसले, संतोष नाना खैरे बसले, आशाताई बसली आहे, या ठिकाणी पंचायत समितीचे सदस्य बसले, यांनी जर एकही चूक, आमच्यातला एकही माणूस चुकला तर खासदारांनी आमचे निश्चितपणाने आम्हाला त्यांनी सांगितलं पाहिजे की हे तुम्ही चुकताय, तुम्ही हे अशा पद्धतीने तुम्ही योग्य रीतीने काम केलं पाहिजे.
सांगता.
अशाने पक्षाची बदनामी होते, माझी बदनामी होते असं सांगणारा जोपर्यंत नेता स्वतः जर अज्ञानात मुद्दाम राहून ते शे लाटण्याचा प्रयत्न करत असेल तर चुकी नेत्याचीच आहे. बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल, जे करावं तेच बोलावं, जितकं करावं तितकंच बोलावं.
जुन्नर बार असोसिएशनने आज आमदारांचा सत्कार केला, कारण त्यांनी ते मंजुरी अंगावर घेतली. तुमचं काय म्हणणं आहे?
पहा, माऊली बोलतोय,
त्याच्यावर साहेब मी तुम्हाला मगाशी सांगितलं की.
माझ्या स्किलवर आणलं हे, माझी सगळं जे मी केलंय ते सगळं मीच केलंय असं होत नसतं. मुळात म्हणजे त्यांच्या सहमतीनेच त्यांचे कार्यकर्ते हे सगळं चालवत आहेत, हे आमचं मानणं आहे आणि पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे त्यांनी स्वतःला आणि स्वतःच्या कार्यकर्त्यांना आवर घालावा.
विषय असा आहे, शेवटी खासदार आहेत, आमदार आहेत, ज्यांचे त्यांना अधिकार आहेत. ज्यावेळेस लोकप्रतिनिधी काम करत असतात, आदरणीय खासदार गेली 15 वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व करत असताना सर्व गोष्टीचा त्या ठिकाणी त्यांना या पाठीमागे अनेक प्रश्न दिलेले आहेत. आणि म्हणून लोकप्रतिनिधी काम करत असताना हे मीच केलं आणि सर्व कामं मीच करतोय. शेवटी मला एक यावरून आवर्जून सांगायचं आहे, 4 वर्ष आम्ही कधी बोललो नाही, म्हणत नाही. शेवटी जनतेचा विकास झाला पाहिजे, लोकांची कामं झाली पाहिजे, विकास हा झालाच पाहिजे. परंतु मला या ठिकाणी छाती ठोकपणाने सांगावं लागेल, शेवटी सरकार शिवसेना भाजपचं आहे आणि आदरणीय खासदार या सत्ताधारी पक्षाचे खासदार आहेत. शेवटी त्यांच्या पत्राला काहीच किंमत नाही, त्यांच्या पत्राला कोणी हे करत नाही. याचं भान प्रत्येकाने ठेवलं पाहिजे. याच्यात ज्यांनी ज्यांनी कामं केले आम्ही म्हणणार नाही, पण कधीतरी म्हणा की याचे हे काम जनतेसाठी आम्ही केले. मग याच्यामध्ये खासदार असतील, मुख्यमंत्री असतील, मंत्री महोदय असतील, जे जे काही स्थानिक लेवलचे प्रतिनिधी असेल, या सगळ्यांमुळून हे काम खरं आणि मग श्रेय करता आपण जर घेतलं, सगळ्यांना विश्वासात जर घेऊन घेतलं तर या गोष्टी उद्भवणार नाही. परंतु कुठंतरी कार्यकर्त्यांनी सांगायचं आणि म्हणायचं की आम्ही काय असं केलं, हे काम आम्हीच केलं, ते काम आम्हीच केलं. मला आवर्जून त्यांना सांगायचं आहे की 4 वर्षात हे तुम्हाला आठवलं नाही, 4 वर्षात तुम्ही कधी टिमक्या वाजवल्या नाही, आता कुठंतरी लोकसभा विधानसभा जवळ आल्यात आणि म्हणून तुम्ही या सगळ्या टिमक्या वाजवायला लागल्यात. आणि नुसतं रस्तेच झाले म्हणजे तालुक्याचा विकास झालाय का? अजून कितीतरी प्रश्न आहेत. मला आवर्जून सांगायचं आहे, मग तुम्ही पुनर्वसावर काम काय नाही केलं? तुम्ही आदिवासी लोकांच्या ज्या प्रश्न होतं त्या संदर्भात काय काम केलं? एखादी सहकारी शिक्षण संस्था आणली असती तर चांगलं झालं असतं. रस्ते झालेत, अजून काही दवाखान्यांचे प्रश्न आहेत, क्रीडांगणाचं काय झालं, असे बरेचसे प्रश्न आहेत ना. मग ते घ्या, या श्रेय खासदार साहेब तुम्ही केले तर मीही करतो, ह्या पद्धतीने लोकप्रतिनिधी काम केलं पाहिजे. नुसतं श्रेयवादाच्या लढाईत मी केलं मी केलं म्हणून हे तालुक्याला कुठंतरी विकासाला खीळ घालण्याचं काम आहे. सगळ्यांनी काम करत असताना मी जे सांगितलं, अजून बरीचशी कामं तालुक्याच्या विकासाने ती कामं त्यांनी करावी, त्यांनी त्यांचं श्रेय घ्यावं, आवर घातला पाहिजे. शेवटी खासदार खासदार आहेत, आमदार आमदार आहेत. उद्या तुम्ही म्हणशाल हे तर मुख्यमंत्र्यांनीच केलं ना, मंत्र्यांनीच दिले ना, मग तुम्ही म्हणणार आहे का उद्या भाजपचा याचा काही संबंध नाही असं म्हणणार आहेत का?